नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पोलीस भरतीची तुम्ही गेले कित्येक दिवस आतुरतेनं वाट पाहत होतात, ती पोलीस भरती आता या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. आणि या पोलीस भरतीविषयीची माहिती देत असताना मी सांगतो की लवकरच आपल्या RS अकॅडमीच्या वतीनं टेस्ट सिरीज या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळे तुम्ही या टेस्ट सिरीजचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा काय म्हणलेलं आहे की उपरोक्त विषयास अनुसरून या ठिकाणी कळवण्यात येते की पोलीस शिपाई चालक संवर्गात रिक्त पदाची माहिती कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. 2022-23ची रिक्त असलेली पदे भरण्याकरता जाहिरात देण्याबाबत विहित नमुनासोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून दिनांक 1, बघा या ठिकाणी मित्रांनो, 1/3/2024 या दिवशीच्या वर्तमानपत्रात देण्यात यावी. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, 1/3/2024ला या ठिकाणी प्रत्येक पेपरमध्ये ही जाहिरात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वांनी लक्षात ठेवा की भरती ही डिक्लेअर झालेली आहे आणि आता तुमच्याकडं अभ्यासाशिवाय कुठलाही दुसरा पर्याय असणार नाही. त्यामुळे तुम्ही पटकन अभ्यासाच्या तयारीला लागा आणि जास्तीत जास्त कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करा आणि तो अभ्यास करण्यासाठी तुम्ही आमच्या RS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. धन्यवाद.